Tasty food by Minu मध्ये मी मीनाक्षी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही बघतच आहात आजची जी रेसिपी आहे ती आहे मेथीचे लाडू. जवळपास प्रत्येक घरात थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू केले जातात. अत्यंत पारंपरिक पद्धतीने गूळचा पाक करून आणि कणिक घालून केलेले हे लाडू आहेत आणि व्यवस्थित परफेक्ट प्रमाणासह आणि अजिबात कडू न लागणारे आपण लाडू करणार आहोत आज. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण सुरुवातीला बघून घेणार आहोत. तर इथे अर्धा किलो खारीक घेतली आहे, त्याच्या बिया वेगळ्या करून ते बारीक सुद्धा करून घेतली आहे मी. आणि इथे हा डिंक आहे तो घेतला आहे 1 पाव. अर्धा किलो खोबरं घेतलं आहे, कोळंबी घेतलेली आहे आणि पाव मी घेतलेला आहे ते म्हणजे अक्रोड 1 पाव घेतलेले आहेत काजू आणि 1 पाव इथे बदाम दिसतंय तुम्हाला आणि 50 ग्राम आपण घेतलेली आहे सुंठ. सुंठ सुद्धा थंडीपासून आपला बचाव करते आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते. आणि आपण 2 किलो आपल्याला गूळ लागणार आहे. आता 2 किलो गूळ का, तर आपण कणिक यात 1 किलो टाकणार आहोत. तर कणिक इथे जाडसर आपण दळलेली आहे, कणिक गाळून घेतलेली आहे मी आणि 1 किलो ही जाडी कणिक आहे. आणि आता अर्धा किलो मी मेथी दाण्यांची पावडर केलेली आहे तयार आणि ती मेथी दाण्याची पावडर आपल्याला अर्धा किलो लागणार आहे. साहित्य तुम्ही बघितलं आहेच. आता आपण सुरुवात करूया लाडू बनवण्याच्या प्रोसेसला. तर एक दिवस आधी आपल्याला ही मेथी भिजवावी लागेल, ती म्हणजे दह्यामध्ये. तर खूप जास्त भिजवायची नाहीये, आपण अर्धा किलो मेथी आपल्याकडे आहे तर आपल्याला 1 पाव दही पुरेसं होईल या मेथीला ओलसरपणा देण्यासाठी. तर मेथी थोडीशी ओलसर करून घ्यायची आहे दह्याने, आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता हाताने थोडासा ओलावा सगळ्या मेथीला लागला पाहिजे इतपत आपल्याला तिला ओलं करायचं आहे आणि दाबून ठेवायचं आहे 24 तासासाठी. त्यामुळे जर का आपण लाडू करत असलो तर एक दिवस आधी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे ज्या दिवशी आपण लाडू करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला ही मेथी भिजत घालून ठेवावी लागेल. तर अशा पद्धतीने दही लावून आपण ही 24 तास झाकून ठेवूया. आणि आता आपण भाजणार आहोत ती म्हणजे जाड कणिक. आपल्याकडे जी 1 किलो जाड कणिक आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तूप न टाकता भाजलं तरीही चालेल, फक्त आपल्याला व्यवस्थित ही भाजायची आहे, कारण कुठेही कच्चेपणा यात राहायला नको आणि व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. एक खमंग सुवास येईपर्यंत आणि पीठ हलकं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जेव्हा आपण चम्मच फिरवतो तेव्हा आपल्याला हलकं जाणवायला हवं आणि गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता जे ड्रायफ्रुट्स आपण घेतले होते त्याच्या पावडर आपण करून घेतलेल्या आहेत. तर खूप जास्त तुमचा वेळ न घालवता मी रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण खारीक पावडर सुद्धा भाजून घेतली आहे. अर्धा किलो खोबरं घेतलं होतं, ते खोबरं सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण भाजून घेतोय. आता खोबऱ्याचा किस बाजारात मिळतो तो घ्यायचा नाहीये आपल्याला, कारण त्यातलं तेल ऑइल काढलेलं असतं, त्यामुळे आपल्याला घरी खोबरं आणून त्याचं बारीक कूट करायचं आहे. आता आपण जे भाजतोय ते आहे बदाम पावडर. तर थोडा थोडा वेळ आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत सर्व पावडर जे आपण ड्रायफ्रूटच्या केलेल्या आहेत. तर बदाम पावडरसुद्धा आपली जवळपास भाजून झालेली आहे. आता आपण भाजतोय ती म्हणजे अक्रोडची पावडर. तर अक्रोड पावडरसुद्धा भाजून घ्यायची आहे. प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे की एक एक पाव मी अक्रोड घेतला आहे, 1 पाव बदाम घेतली आहे, 1 पाव काजू घेतली आहे. आता काजू पावडर आपण भाजतोय आणि फक्त अर्धा किलो खारीक पावडर आहे आणि अर्धा किलो खोबरं पावडर आहे आपल्याकडे. गोडंबी 100 ग्राम घेतली आहे, कारण गोडंबी जास्त उष्ण असतं, त्यामुळे गोडंबी 100 ग्रामच इथे घेतलेली आहे. तर आता आपण काजू पावडर भाजून घेऊया. जवळपास आपल्या सगळ्या ड्रायफ्रूटच्या पावडर भाजणं होत आलेल्या आहेत. आता लास्टमध्ये आपण गोडंबी पावडर भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण समोरची प्रोसेस करणार आहोत. तर तुम्ही मिक्सरला काढण्या अगोदर सुद्धा हे ड्रायफ्रूट भाजून घेऊ शकता आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही बारीक करू शकता किंवा ड्रायफ्रूट आधी बारीक करायचे आणि मग भाजून घ्यायचे, असे दोन्ही ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. ड्रायफ्रूट आपले सगळे भाजून झालेले आहेत आणि आता आपण बघणार आहोत ते म्हणजे मेथी. तर मेथीला 24 तास झालेले आहेत आपले आणि त्यानंतर आता आपण तिला काढणार आहोत. तर थोडीशी कडक ही होऊन जाते आणि एकदम त्याच्यामध्ये ज्या गाठी गाठी अशा तुम्हाला दिसतील आणि कडकसुद्धा ती होते बरीच. तर आता हा कडकपणा घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हिला वापस आपल्याला पावडर फॉर्ममध्ये आणायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरवावं लागेल. ही प्रोसेस केल्यामुळे आपले जे लाडू आहेत ते अजिबात कडू होत नाहीत आणि आता वापस आपण त्याला पावडर फॉर्ममध्ये आणलेला आहे आणि व्यवस्थित पावडर याची करून घेतलेली आहे. तर यामुळे मेथी जास्त फुललेली सुद्धा तुम्हाला दिसेल, कारण आपण अगदीच एक तुम्हाला अर्धा किलो मेथी दिसली होती, तर आता भरपूर मोठी पावडर दिसते. ती फुलून छान मस्त व्यवस्थित त्याची पावडर होते आणि आता ही पावडर आपण भाजून घेणार आहोत. तर मेथी भाजताना लक्षात ठेवायचं आहे की भरपूर तूप घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मेथी छान ओली होईल इतपत तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला भाजायचं आहे. तर भाजायचं कितपत? तर भाजायचं म्हणजे अगदी लाल होईपर्यंत भाजायचं आहे. मेथीचा रंग एकदम चेंज होऊन जाईल, लालसर ती दिसायला लागेल आणि एक छान सुगंध सुद्धा येतो. बऱ्याच जणांना तो आवडत सुद्धा नाही, कारण कडू सुगंध त्याला येतो. तर लाल होईपर्यंत मेथी भाजायची आहे. आता मी ही अर्धा किलो मेथी आहे तर 2 स्टेपमध्ये भाजणार आहे याला. तर ही सुरुवातीला पहिली स्टेप आपली दिसून राहिली आहे आणि दुसऱ्या स्टेपला मी भाजून घेतलेली आहे मेथी. तर तुम्हाला प्रत्येक स्टेप दाखवली तर भरपूर वेळ जाईल, त्यामुळे तर आपण आता नेक्स्ट स्टेपकडे वळूया आपल्या आणि आपण बघणार आहोत तो म्हणजे डिंक आपण घेतला होता. 1 पाव डिंक आपण संपूर्ण लाडूला टाकणार आहोत. तर तो 1 पाव डिंक आपण तळून घेणार आहोत. तर एकदा मी तुम्हाला तळून दाखवत आहे आणि डिंक तळण्यापूर्वी लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला डिंक उन्हात ठेवायचा, त्यामुळे तो तुपात छान व्यवस्थित फुलून येतो. तर आता आपण लास्ट जी आपली स्टेप आहे त्याकडे वळतोय. लाडू बनवण्यातली जी लास्ट स्टेप आहे आपली, 2 किलो गूळ मी बारीक करून घेतलेला आहे, त्याचा व्यवस्थित किस केलेला आहे. तो यासाठी करायचा आहे आपल्याला किस, कारण की पाक करताना मग आपण व्यवस्थित तो पाक होतो एकसारखा, नाहीतर कुठे खडे राहण्याची शक्यता असते. तर त्यासाठीच आपल्याला तो व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता यात आपण अगदी कपभर पाणी घालायचं आपल्याला, खूप जास्त नाही, कपभर पाणी याला पुरेसं होईल. तर 1 कप पाणी मी घालून घेते आहे. आता याचा पाक होईपर्यंत आपण याला सतत ढवळत राहायचं आहे आणि म्हणजे खालून लागायला नको. व्यवस्थित याचं पाणी होईपर्यंत आपल्याला थोडं यात चमचा फिरवत राहावा लागणार आहे, जिथपर्यंत याचं संपूर्ण पाणी होत नाही तिथपर्यंत. आता आपण दुसऱ्या स्टेपकडे वळणार आहोत, ते म्हणजे आपण जो डिंक तळला होता तो आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. तुम्ही वाटीनी सुद्धा बारीक करू शकता किंवा तुम्हाला असं वाटत असेल वाटीनी त्यात खडे राहण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मिक्सरला याची पावडर करून घेतली तर अतिशय उत्तम. तर मिक्सरला ही डिंकाची जी पावडर आहे ती आपण करून घेतलेली आहे आणि आता फायनली आपला पाकसुद्धा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता वर फेस आलेला तुम्हाला दिसतो. तर फेस आलेला आहे म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. खूप जास्त होऊ द्यायचा नाहीये पाक, अगदी पाणी झालं आणि वर थोडासा फेस आला की पाक आपला गुळाचा झालेला आहे असं समजायचं. खूप जास्त त्याला होऊ द्यायचं नाही आणि खूप जास्त झालं तर लाडू कडक होतील, त्यामुळे खूप जास्त होऊ द्यायचं नाही. अगदीच त्याचं पाणी झालं गुळाचं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता आपण आपले जे सगळे जिन्नस होते ते आपण एका मोठ्या परातीत टाकून घेतोय. तर सगळ्यात पहिले मी मेथी टाकलेली आहे भाजलेली, तुम्ही बघू शकता रंग किती लाल झालेला आहे त्याचा. आणि आता भाजलेली जी कणिक आहे आपल्याकडे 1 किलो ती टाकून घेतोय आपण. कणिक टाकलेली आहे, मेथी टाकलेली आहे आणि आता जे ड्रायफ्रूट पावडर आपण भाजून ठेवलेली होती ती सुद्धा यात टाकणार आहोत. तर सगळे ड्रायफ्रूटची पावडर जी आहे ती मिक्स केलेली आहे मी आणि ती सुद्धा यात टाकून घेणार आहोत. भरपूर सारं मिश्रण आपल्याकडे झालेलं आहे आणि आता आपण यात पाक घालणार आहोत सर्वात शेवटी. तर आता पाक सुद्धा रेडी झालेला आहे आणि पाक यात घालून घेणार आहोत आपण आणि आता मिक्स करूया सगळ्या पाकाला. 2 किलो गुळाचा पाक यासाठीच लागतो कारण आपलं जे मिश्रण आहे ते भरपूर मोठं झालेलं आहे आणि मग कुठेही आपला कमी गोड किंवा लाडू नाही जुळत आहे असं झालं नाही पाहिजे, यासाठी आपल्याला 2 किलो गूळ हा अवश्य लागतो. आणि 1 किलो कणिक आपण घेतली आहे त्या हिशोबाने आपल्याला 2 किलो गूळ लागतो. 1 किलो कणिक आहे, अर्धा किलो आपलं मेथी दाण्याचं पावडर आहे, तर हेच तर मटेरियल आपलं 1.5 किलो झालं आहे आणि बाकीच्याही पावडर्स आहेत आपल्या ड्रायफ्रूटच्या, तर त्या हिशोबाने 2 किलो गूळ आपल्याला सफिशियंट होतो याला.
आणि 2 किलो गुळाचा पाक व्यवस्थित अगदी होऊन जातो. आता इथे एवढं मोठं परात घेऊन सुद्धा मला असं अडचण वाटत आहे तर कालवण्यासाठी. तर आता इथे जी आपण सुंठ पावडर केली होती, सुंठ घेतली होती 50 ग्राम, ती सुंठ पावडरसुद्धा टाकून देऊया यात आणि गाळून टाकायची आहे, म्हणजे कुठेही त्याच्या ज्या दसड्या असतात त्या आपल्याला लागणार नाही. मी परात बदलून घेतली आहे, मोठं भांडं घेतलेलं आहे आता आणि आता याचे गरमागरम आपण लाडू जोडणार आहोत. लाडू जोडण्यापूर्वी त्यात आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत आणि तूप यासाठी घालायचं आहे की मेथीचे लाडू हे उष्ण असतात आणि तूप थोडं यात जास्त असलं तर अतिशय उत्तम असतं आणि म्हणून थोडंसं तूप आपल्याला घालायचं आहे. तर वरूनसुद्धा आपण तूप यात घालणार आहोत. तर तूप घातलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू फायनली जोडूया. तर आपलं हे रेडी झालेलं आहे लाडू जोडण्यासाठी मिश्रण. तर आम्ही दोघीही जणी म्हणजे सासू आणि सुना लाडू जोडतोय. भरपूर मोठं मिश्रण आहे आणि भरपूर लाडू होणार आहेत. तर थोडे मोठेच मेथीचे लाडू हे असतात, तर मोठे मोठे लाडू आम्ही जोडतोय. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा आणि मला सुद्धा सांगा. जर तुमचे लाडू अजिबात कडू नाही झाले तर नक्की नक्की मला कळवा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे लाडू आपले रेडी होतात आहे. फायनली तुम्हाला संपूर्ण लाडू दाखवत आहे. तर हे लाडू तुम्ही सुद्धा करून बघा आणि अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू नक्की नक्की करा आणि तुम्हाला मी भेटेन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.